आज सकाळपासून असं वाटत होतं की काय तर होणार, काय तर होणार, काय तर घडणार. तेवढ्यात मला आला फोन.
हॅलो, हां, गावलाय का? धरा धरा त्याला, मी आल्याशिवाय सोडू नका. काय असेल ते पैसे देतो. पाक तोडायचं त्याला, पाक तोडायचा, सुट्टी द्यायची नाही त्याला. आलोच मी, पाक तुकडं तुकडं करा.
पडदिसनं बाहेर आलो, गाडी काढली, निघालो फाडदिसना. आज म्हटलं सुट्टी द्यायची नाही, पाक सुट्टी द्यायची नाही त्याला. गेलो आणि झाडदिसना धरलाच त्याला. बघा कसाही लगेच आडवा केला, तिडवा केला, पाक हेबाळला त्याला. पाक आता सुट्टी दिली नाही. मग काय केलं, घातलं त्याच्या गचुऱ्यात हात, पाक तिची मुंडीच मुरगळून काढली आणि दिला त्यांच्या ताब्यात. आणि म्हणलं आता इसकाटा पाक त्याला. पाक तिची सोडली पाक चमडी आणि मग घेतला त्याला तोडायला. पाच किलोच आहे रबरबीत. आता म्हणलं सुट्टी द्यायची नाही त्यांना. म्हणलं कसं आहे, एकदम झापूक झुपूक झालं पाहिजे. मग काय त्यांनी मुंडकंच उडवून टाकलं त्याचं. आणि मग हे असं पीस करायला सुरुवात केली. म्हणलं कसं आहे, एक नंबर झाला पाहिजे तरच बघा पैसा मिळणार. मग ही कसं बघा फ्रायला मस्त मध्ये पीस काढल्यात खतरनाकमध्ये. आणि मग त्यांना सांगितलं मला सिक्स्टी फाय बी करायचं आहे. सिक्स्टी फायसाठी मग त्यांनी मस्त मध्ये असं बोनलेसमध्ये पीस करून दिलं. मग आणि हे बघा कसं मुंडका, एक किलोचं मुंडकं असेल, मस्त मध्ये असं तोडून घेतलं. याचा रस्सा लय भारी होतो. मग काय एकदम झालो खुश आणि निघालो मस्त मध्ये. आलो पटकन हॉटेलवर आलो. बघा ही कसं आहे बघा, रश्श्याला सिक्स्टी फायला आणि ही फ्रायला असं सेपरेट केलं. जरा सिक्स्टी फायचं बारीक बारीक तुकडं केलं. मग ही बघा ही आमचं मसाला, आमच्या आबा आज्यापासून आम्ही असलं मसाला बनवतो. मग ही सिक्स्टी फायचा आम्ही मसाला बनवलो, वाईच का हलवलं मस्त मध्ये आमच्या कुंडलिक वाजतात नाही. आणि म्हटलं आता ही मस्त मध्ये असं मॅग्नेट करा आणि झटकच ना असेल मस्त मध्ये तळून घ्या, म्हणजे कसं मी फस्त मध्ये करून टाकीन. आणि मग बघा हे असं मस्त मध्ये तयार झाले सिक्स्टी फाय. तर आम्ही बघा सगळं वाटून खालतो. मग ही बघा आमचं कार्यकर्तं लगेच त्याच्यावर तुटूनच पडलं. ह्याला तर कळणच झालं की ही मासा आहे का चिकन आहे, पण त्यानं खाल्लं आपलं. आणि मग मस्त मध्ये प्रियानं रस्सा करायला घेतला आणि त्यात मुंडकी सोडली मस्त मध्ये. रस्सा कसा चाललाय बघा. आणि तवर फ्रायची तयारी चालू केली. ही फ्रायचं बी असं पीस झाले, ती हातात धरल्यावर असं वाटायला लागलं की ते माशाचं प्रेम माझ्या एवढं होतं की त्याचा दिलच झालाय. आणि मग मस्त मध्ये प्रियानं मासं फ्राय करायला माशाला मसाला लावला आणि मस्त मध्ये असं तेलात बघा कसं मस्त मध्ये तळून घेतलं. आणि आता म्हणलं जेवायला बसायचं कसं आहे, बायकोचं प्रेम असल्यामुळं आणि ती एकदम बदमागत झालंय. मग ह्यो बघा थाळी माझी तयार झाली. कसं आहे रश्श्यात मुंडकं फ्राय, वरनं असं लिंबू झाट करणं पिळून घेतलं. आणि मग कसं बघा मस्त मध्ये असं कंडकं पडायचं चालू केलं, खायला चालू केलं. मस्त मध्ये असा केकत खात होतो, तेवढ्यात आला एक काटा. त्याला असा धरून बाजूला काढला. एक काटा खायला नाही, गळ्यात अडकला तर अवघड होते. मग बायकोबर असं दोन घास बसून मस्त मध्ये खायचं, म्हणजे आपल्याला नेहमी चांगलं जेवण मिळतं, बायकोचं प्रेम आपल्यावर वाढतं. मग असा भात मस्त मध्ये कालवून घेतला ना, असं ताट एकदम फस्तच करून टाकलं. आणि जेवल्या असा डेकर दिला. कधी कुणाला मासा आवडतेच सांगा. मग काय घरी गेलो आणि झोपलो.